घराणेशाहीच्या टीकेवरून संजय राऊत यांनी म्हटलं आहे की घराणेशाही म्हणत असता मग श्रीकांत शिंदे हा तुमचा मुलगा नाही का? श्रीकांत शिंदे हा तुमचा मुलगा म्हणूनच मत मागतो ना? बाळासाहेब ठाकरे यांची घराणेशाही ही कधीच नव्हती, तो विचारांचा वारसा होता आणि तेच पुढे नेत होते. शिवसेनेला इतिहासात जमा करणारे स्वतः गाडले गेले आहेत. तर ज्योती वाघमारे यांनी संजय राऊत यांना चांगलेच प्रत्युत्तर दिले आहे. त्यांनी म्हटले आहे की काँग्रेस विरोधात काम करणारा प्रत्येक शिवसैनिक हा एकनाथ शिंदे यांचा मुलगाच आहे, असं जोरदार प्रत्युत्तर ज्योती वाघमारे यांनी खासदार संजय राऊत यांना दिले आहे.
मानसिक संतुलन हरवलेले संजय राऊत कालच्या निकालानं इतके पिसाळलेत ना की श्रीकांत शिंदे तुमचाच मुलगा आहे हे सिद्ध करा असं ते मुख्यमंत्र्यांना बोलतायत. अहो संजय राऊत हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा, जिजाऊ सावित्री रमाईचा महाराष्ट्र आहे. या सुसंस्कृत महाराष्ट्रात अशी बेताल विधानं अजिबात खपवून घेतली जाणार नाहीत. महाराष्ट्र तुम्हाला जोड्यानं हाणल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगायचंय, अहो फक्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच नव्हे तर या महाराष्ट्रातला प्रत्येक कडवट शिवसैनिक जो काँग्रेस समोर झुकत नाही ना, तो प्रत्येक जण सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा मुलगा आणि मुलगी आहे. अहो त्यांचं पुत्रप्रेम फक्त स्वतःच्या पुत्रापुरतं मर्यादित नाहीये, तर सोनिया आणि राहुल गांधींच्या समोर मुजरे न करणाऱ्या, सिल्वर ओकच्या पुढं न झुकणाऱ्या आणि आपल्या शिवसेनेची काँग्रेस न होऊ देणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकाला आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आपला आधारवड वाटतात, आपला बाप वाटतात. आणि केवळ स्वतःच्या मुलासोबत न्याय करणं एवढी संकुचित भूमिका सन्माननीय शिंदे साहेबांनी कधीच नाही घेतली, तर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक रस्त्यावरती झगडणाऱ्या शिवसैनिकाला न्याय देण्यासाठी ते झटत आलेत. आणि कालच्या निकालानं हे सिद्ध केलंय की शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे खरे विचारांचे वारसदार, त्यांचा वैचारिक लेक एकनाथजी शिंदे साहेब आहेत. भारताला, महाराष्ट्राला घराणेशाही अजिबात आवडत नाही. ज्या ज्या पक्षांनी घराणेशाहीचा अवलंब केला ते सगळे पक्ष संपले. डाऊट तुमचा मित्रपक्ष सुद्धा संपतलाय आणि तुम्ही सुद्धा संपत चाललाय. पण तरी सुद्धा जर ही बेताल विधानं कराल तर विनाशकाले विपरीत बुद्धी असंच म्हणावं लागेल.
है। कल मुख्यमंत्री ने कहा कि जो परिवारवाद चलता चला आ रहा था उसका अब अंत हो गया महाराष्ट्र में राजनीति में, क्या कहेंगे?
परिवार की बात परिवार की बात अगर ये मिस्टर शिंदे न करे तो ठीक रहेगा. वो जो उनका जो सांसद बेटा है श्रीकांत शिंदे, वो उनका ही बेटा है ना. बात आप घरानेशाही की कर रहे हो, परिवारवाद की कर रहे हो.
उनका उनका बेटा उनका बेटा नहीं है, उनका बेटा था इसलिए उनको उद्धव ठाकरे ने उम्मीदवार बनाया कि मेरे बेटे को उम्मीदवार बनाइए. वहाँ हमारे जिला प्रमुख थे लांडगे, उसको उम्मीदवारी दी थी, उसकी काट कर अपने बेटे के लिए उम्मीदवार ले उम्मीदवार वो बनाकर लेके गए. तो ये क्या परिवारवाद नहीं है? हाँ, आपका परिवार आपका परिवार, हमारा परिवार क्या है? ये एक विचारधारा है महाराष्ट्र में, चाहे शरद पवार साहब हो, चाहे बाला साहेब ठाकरे हो, चाहे यशवंतराव चव्हाण, महात्मा फुले, ये विचारधारा को लेकर उनके घर के लोग आगे चले जाते हैं. छत्रपति शिवाजी महाराज, आप उनके जो वंशज है तो आप उनके सामने क्यों झुकते हो? ये क्या परिवारवाद है क्या? विचारधारा का ये एक प्रवाह होता है. उनको क्या मालूम है विचारधारा क्या है? इतने गुलाम है bjp के.